मान्य खासदार शिकांजी शिंदे साहेब आणि आपण या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला चार चान लावले त्याबद्दल आप आपण धन्यवाद देतो साहेब या कल्याणसाठी आपण आणि खासदार शिकांजी साहेब नेहमीच कल्याणकारी बनलेले आहेत मग एखादी कल्याण शहराचा अडचणीचा विषय असू द्या त्या पत्री पुलाला आई जरी मरी उडाण पूल त्या ठिकाणी खासदार शिकांजी साहेब शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस उभा राहून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याच ठिकाणी अनेक अपघात होण्याची शक्यता असताना सुद्धा जातीने रात्रंदिवस तिथे उभा राहून तो पूल बनवला त्याबद्दल त्याचा धन्यवाद देतो त्याचप्रमाणे या कल्याण शहर जेव्हा वंचित असतो या ठिकाणी बौद्ध समाज मोठ्या संख्येने राहतात आणि त्यांना पलीकडे जावं लागायचं बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिलला आणि सहा डिसेंबरला त्यामुळे खासदार श्रीकांतजी साहेबांना त्या लोकांनी मागणी केली आणि त्या ठिकाणी पुतळ्याची मागणी करत असताना मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी स्मारक उभं केलं जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनातील जीवनामध्ये केलेला त्याग संघर्ष या बाबी लक्षात देण्यासाठी विद्यार्थीसाठी तरुण पिढीसाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्मारकचं युद्ध पातळी ते काम सुरू आहे येणाऱ्या काळामध्ये उद्घाटन होईल त्यामुळे याच ठिकाणी एवढंच सांगेल खासदार श्रीकांत शिंदे साहेब प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी कल्याण शहराला आडी अडचणी असते त्या त्यावेळेस कसलीही परवा न करता इंडिव्हिज्युअल त्या स्वतः नाही लोक अडचणी असतात तेव्हा पैसे देतात मग तो वैद्यकीय कक्षेतला असू द्या या कोणत्याही क्षेत्रात असू द्या त्यामुळे खासदार शिकांजी शिंदे साहेब आम्हाला मध्ये लाभले त्या आमचं भाग्य आम्ही समजतो साहेब मला आजही आठवतं मी जेव्हा इलेक्शनच्या फिरमध्ये उभा होतो नगरसेवक करता या ठिकाणी आपल्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला की या ठिकाणचा एखादा एखादा नेता या ठिकाणी महेश गायकवाडला गुंडा नावाने गुंड म्हणून उभा केला असं सम, त्यामुळे आपलं काय मत आहे मान्य खा मुख्यमंत्री साहेब आपण त्यावेळेस आपण भाषण केलेलं आजही मला आठवतं की आपण त्या ठिकाणी भाषण केलं होतं की आया बहिणीवरती जर अत्याचार होत असेल आणि त्या अत्याचाराच्या विरोधात जर कोण लढा देत असेल एखाद्या गोरगरीबाला वर अन्याय होत असेल आणि त्या ठिकाणी विरोधात कोण लढा देत असेल भांडणं करत असेल मारामारी करत असेल तो गुंडा माझा आहे साहेब हा आज गुंडा गुंडा नाही राहिला आज लोकांच्या नजरेत आपण आपल्यासारख्या नेत्याने जेव्हा पाठीवर आत ठेवला तेव्हा आज लोक समाजकारक आणि लोकांच्या हिताचा भाऊ म्हणून मानतात त्याबद्दल खरंच त्यावेळेस जर आपण उभे न राहिला तर हा माय जे आयकॉड आज गुन्हेगारी पार्श्वभूमीमध्येच अडकला असता त्यामुळे आपण धन्यवाद देतो साहेब खूप बोलण्यासारखं आहे कारण की आपण कोरोना काळात सुद्धा जनतेने बघितले आपण स्वतःची जीवाची परवा न करता त्यावेळेस एखाद्या कोरोना झाला तर दा तो बाहेर निघत नव्हता त्यावेळेस खासदार श्रीकांती शिंदे साहेबाला एकदा नाही होत दोनदा कोरोना झाल्यानंतर सुद्धा लोकांसाठी धावून जात होते त्याचप्रमाणे आपण धावून जात दा होता आपलं किती कौतुक करावं आणि आपलं किती धन्यवाद मानावं हा आमच्यासाठी खूप मोठी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे साहेब आपण या ठिकाणी आलात आणि आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवल त्याबद्दल आपण धन्यवाद देतो असंच आपलं कल्याण कल्याणकारांमध्ये प्रेम असू द्या जय हिंद जय जै महाराष्ट्र